ज्या स्त्रियांना किंवा ज्या तरुण मुलींना असे वाटतं की आपली पाळी ही पुढे ढकलली जावी, तेव्हा अशा स्त्रियांनी पाळीच्या दहा दिवस आधीपासून पित्त वाढणारे पदार्थ खाऊ नये, जसं की लाल तिखट, काळे मिरे, लसूण किंवा गरम मसालेदार जे पदार्थ असतात त्यांचं सेवन करणं टाळावं. कारण की गरम मसालेदार पदार्थांमुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो आणि पाळी यायला मदत होते. म्हणून अशा वेळी जर तुम्ही पित्त वाढणार नाही असे पदार्थांचं सेवन केलं तर पाळी ही पुढे ढकलली जाऊ शकते. मात्र वारंवार देखील पाळी पुढे ढकलू नये. पाळी पुढे ढकलण्यासाठीचा दुसरा अगदी सोपा उपाय म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. ज्यांना पाळी पुढे ढकलायची आहे अशा स्त्रियांनी किंवा तरुणींनी सकाळी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर टाकून ते पाणी प्यावे आणि हे पाणी पाळी यायच्या दहा दिवस आधीपासून प्यायला सुरुवात करावी आणि जोपर्यंत आपल्याला वाटतं की पाळी पुढे ढकलावी तेवढे दिवस अशा प्रकारे रोज पाणी प्यावे. हे पाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा प्रकारे तीन वेळा दिवसातून प्यावे. पाळी पुढे ढकलण्याचा तिसरा अगदी सोपा उपाय म्हणजे चण्याची डाळ. तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा हरभरे भिजू घालून त्याची उसळ बनवून खाऊ शकता.